आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष व निष्ठावंत शिवसैनिक विष्णू कारमपुरी महाराज यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी करीत त्यांना शिवसेना ठाकरे पक्षाचा आमदार करणारच असा निर्धार विडी कामगार महिलांनी केला आहे. महिला विडी कामगारांनी एकत्रित येऊन विष्णू कारमपुरी महाराज व सर्व कामगार सेना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित देऊन निमंत्रित करून सर्व महिलांनी शिवसेना जिंदाबाद, बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद, उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असे घोषणा देत कारमपुरी महाराज यांना उमेदवारी देण्यासाठी साकडे घातले आहे. कारमपुरी महाराज यांनी विडी कामगारांसाठी केलेला कामाचा आढावा घेतला आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे घरकुल वसाहतीत आम्हास राहण्यासाठी सोयी सुविधा केले असे म्हणाले. त्यामुळे कारमपुरी महाराज यांना उमेदवारी मिळाल्यास आम्ही सर्व कामगार बंधू भगिनी एकत्रित येऊन अहोरात्र झटून त्यांना निवडून आणणार असे निर्धार केले. सदर प्रसंगी शहर मध्य संघटक अमित भोसले, युवती सेना शहर संघटिका रेखा अडकी, कामगार सेनेचे विठ्ठल कोऱ्हाटकर व स्वतः कारमपुरी महाराज यांनी विडी कामगारांचे आभार मानले. सदर प्रसंगी कामगार सेना शिवसेना पदाधिकाऱ्यांसह विडी कामगार महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेणुका प्रकाश पटगिरी. आम्ही घरकुलमध्ये राहणार. घराची व्यवस्था सगळी, घरकुलची व्यवस्था सोय सगळं केलेलं आहे विष्णू कारमपुरी. तर आम्हाला एक मागणी आहे, उद्धव ठाकरे यांच्याशी भाषण करून आम्ही आमच्या उमेदवाराला विष्णू कारमपुरीला तिकीट द्यावं हे विनंती करतो.
मेरा नाम फैजुन्निसा अफजल पठान है. मैं बीड़ी कामगार है. विष्णु कारमपुरे महाराष्ट्र उद्धव ठाकरे को टिकट देना मंजूरी है.
शाकिरा बीजापुर. देव देव, आम्ही है इनके पीछे, बीड़ी कामदार सब.
मी उद्दिसेना शहर प्रमुख रेखा अडकी. मासाहेब मीनाताई ठाकरे यां यांच्या नावाने गेल्या दहा वर्षाखाली त्यापासून बांधण्यात आलेल्या विष्णू कारमपुरी महाराजांच्या नेतृत्वाखाली बांधण्यात आलेल्या विडी घरकुलमधील रहिवासी नागरिक सगळे एकत्रित येऊन विष्णू कारमपुरी यांना शहरमध्ये मधून उमेदवारी द्यावी या मागणीसाठी एकत्र आलेले आहेत. माता भगिनी सगळे विष्णू कारमपुरी महाराजांना निवडून देण्याची तयारी दाखवत आहेत, याबद्दल त्यांची मी आभारी मानते.
मी अमित भोसले, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचा संघटक, शहर मध्य विधानसभा संघटक. आज इथं महिला, सर्व जाती धर्माचे महिला गोळा झालेले आहेत. ते एकच कारण आहे की गरिबांचे नेते विष्णू कारमपुरे महाराज यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विधानसभेचे तिकीट मिळण्याबाबत सगळे महिला गोळा झालेले आहेत.